शिक्षक समन्वय संघाचा आजचा पंधरा सहा दिवस एकच काहीदळी बाकी असली तर दोन दो कॅबिनेट पण बाकी आहेत एक काळीदळी बाकी असली तरी दोन कॅबिनेट बाकी आहेत आपल्या पालकामध्ये आज लढाई लढली आणि जिंकली सुद्धा गेल्या पन्नास दिवसामध्ये आपण लढलो आणि त्यावर येऊन विशिष्ट पद्धतीपर्यंत गेली होती आपण जिंकलो होतो परंतु ही लढाईपूर होते यासारखेच नागपूर ना होती की आपली वाट्याची लढाई आपल्या पालकांनी आज नेली आणि जिंकली यासाठी माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी त्यांना साथ दिली मंत्रिमंडळाच्या बैठकीतच माननीय मंत्री मोदी आपले पाने आंदोलन सुरू केलं काही <small> काही अर्थाने अशा होत्या पुन्हा आझाद मैदानला आपल्याला कधीही हो घ्यायचं नव्हतं कधी घ्यायचं नव्हतं अशी आपल्या पालकाची भूमिका होती त्या भूमिकेला छेत मध्ये व्हावं असं कदाचित तो बैठकीत ठरवा असावं आणि या मंत्रिमंडळाची बैठक जशीही संपली त्यानंतर या सगळ्या सचिवांनी त्यासाठी मिळवते उपमुख्यमंत्री आणि आपले पालक मुख्यमंत्री आशिया सईनची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आता पक्क की येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही करून या शहरांना न्याय द्यायचा आता हे असं झालं आजचं घर म्हणजे आलं परंतु आणखी दोन मंत्रिमंडळाच्या बैठकी एक आठ आणि एक अकरा मंगो सरी मंगळवारी आणि शुक्रवारी काय वारंवार आम्ही तुम्हाला अहवाल करतो प्रतिसाद घेता आपण मोठ्या संख्येने नियतीचा कधी डाव असते की डाव नियती साधत असते नियतीने साधलेला डाव आपल्या पालकांनी खोलून काढला आणि स्वतःची लढाई आपल्यावरची लढाई स्वतः घेतली आणि ती जिंकली नाहीतर ना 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 ती फाईल ना ना कधीही येण्याची शक्यता मला तरी वाटतं सूत्रा नव्हती पालकांनी भूमिका घेतली आपलं पन्नास दिवसाचे कष्ट कदाचित ऐतिहासिक या असलेल्या आंदोलनामध्ये जमा झाले असते असा कष्ट करताना उडून येतो आमच्या सारख्याच आपण चुकचुक लढाई आपली चुकली कुठं नेमकी परंतु आपण हळत असताना जिंकण्याच्या आपल्या पालकाने दिली होती पालकाला आणखी कळवा आला पालक स्वतः मध्ये रात्री येऊन रडले ही भावना होत होती त्यांची आमच्या सारखं रात्र दिवस रक्त वाटत होतं की आपलं कमी पडलो आपण आणि ह्या आंदोलनाला दिशा द्यायचे नियोजन सुरू झालं होतं आम सकाळीच आम्हाला सकाळीच रिपोर्ट लागला कारण खरं असेल तुम्हाला आजचं सिच्युएशन माईक काढून घेतला साऊंड काढून घेतला कुठेतरी अपंग करण्याचे प्रयत्न सुरू झाले परंतु वरच्याला आपल्या कष्टाची काळजीच आहे साईबाबा सगळ्या गोष्टी रात्री आणि साईबाबाने आपल्या पालकाला लढण्याची शक्ती दिली त्याला एक पालक पूर्णपणे जिंकले अनेक गोष्टींच्या घरामोडी झाल्या काय काम तर काढली काय घातली काळात झाली एवढ्या नक्की सांगतो काही गोष्टी मी अपडेट नाही नगर मी तुम्हाला देऊ शकत नाही परंतु तुम्ही जिंकलात हे मी तुम्हाला सांगू शकतो आणखी एक मंत्रिमंडळाची बैठक आपल्याला वाट बघायची तुमचा शासन निर्णय होणार सगळ्या काही गोष्टी होणार परंतु त्याच्यासाठी लढाईच शेवट पर्यंत आचारसंहिता लागले ऑक्टोबरला जसा दसरा मेळावा संपेल आचारसंहिता लागलेली असेल त्यापूर्वी सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत आपल्या पालकाच्या माध्यमातून घेतलेल्या दोन्ही उपमुख्यमंत्री यासाठी मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री सगळ्या गोष्टी त्यांनी आज बसून क्लिअर करून घेतल्या आता नवीन प्रवास त्या म्हणला वेळ जातो परंतु हा वेळ पण आजच्या आज त्यांनी येणारी मंत्रिमंडळाची बैठक ही आपल्या भवितव्याची रेषा लिहिणारी असणार आहे आपला पालक आपल्यासाठी एवढा या शिक्षकांना पूर्ण न्याय द्यायचा आहे आणि ती पूर्ण न्याय देणारी फाईल त्याच्यामुळे इतक्या दिवस ती फाईल लपवली गेली होती यांना पूर्ण न्याय मिळाले आमचे झेंडे तरी कोण आहे ही भूमिका कुणातरी समोर आली असावी बारीक गल्ली ना आणि हा संघर्ष कारण देऊन घेणार तरी काय आपल्याला कागद देणार आहे तो कागद का महत्वाचा वाटतो हे लक्षात घ्या पाहिजे तो कागद नसेल हो। तर येणारे देणार नाही त्याच्यात पुन्हा तीन वर्ष झगडायला जातील मग सत्तावीस अठ्ठावीस ला पैसा परंतु सभाकर्त्यांनी ही काळजी घेतली हा डेटाचे कागद पुढचा कुठलाही सहकार्य आलेल्या अधिवेशनातच पैसा उभा राहणार आहे एवढं लक्षात सगळी काळजी घेण्याचं काम आपल्या पालकांनी केलेलं आहे जास्तीच मला बोलायचं याच्यामुळे नाही की बोललं अनेक गोष्टी निघून जातात त्याचा त्रास मला काय होते दोन बैठकात काय झाला का मी सर आपल्याला परफेक्ट आकडेवारी सांगितली आणि आकडेवारी तुम्ही कशी सांगू शकता म्हणून मला अनेक गोष्टींचा त्रास झाला याच्यातले अनेक बारकावे आहेत हे सगळे बारकाळी नुकसान आपण मागवत होतो प्रचलित द्यायचं ठरवलं होत आपण नुसतं काय म्हणतो एक जानेवारी किंवा एक जून पासून पवार जायच प्रचलित आपण यापूर्वीच्या आंदोलनामध्ये सांगायला लागलो मी आम्ही तर प्रचलित शब्द वापरतोच फक्त टप्पावर लागू करावी ऐकले निवेद वासनी वाचण्यात आली की नाही आणि ही भूमिका माननीय पालकांना प्रतिक्रिया होती किंवा प्रचलित टप्पा वाढ मागताय मागणी टप्पा वाढीची आणि प्रचलित फैल आहे कधी कधी गफलत होते मागण्यामध्ये शिक्षक संघाची मूळ मराठी ही प्रचलित धोरणाची ते धोरण लागू करून एक जून दोन हजार चोवीस पासून टप्पा ही शिक्षक समन्वय सांगायची कायम आहे कायम राहणार आहे आणि म्हणून सर्व बांधण्याना वाटलं असेल की एवढे निर्णय झाले निर्णय आले आपला कुठे फाईल लपलेली होती ती आज पूर्ण बाहेर निघलेली आहे सर्व धोरण साफ केलेली आहे त्याच्यावरची आणि आता खऱ्या अर्थानं आपण येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एशी संपादन करू हे आता मात्र अधिवेशन हो झालेलं आहे आता तू म्हणता येती बांधल्या खूप कोण आहे पण आता मला आज काही मर्यादा घातलेत आम्हाला संयम बघायचा आहे हा मैदान पूर्ण जिंकायचा आहे तुमच्या हातात तो कागद द्यायचा आहे ज्या कागदाने आपल्याला या अधिवेशनात पैसा मिळणार आहे म्हणून आम्हाला आमच्या पालकाशी भूमिका कायदेशी घेणे आमचा पालक कुठेही आमच्या एखाद्या शब्द आपण मालिक घेऊ नये आमच्या एका शब्दावर कुठेतरी आपले शिस्तिस्त होऊ नये ही भूमिका शिक्षक समन्वय संघाची ठरलेली आहे कालपर्यंत अतिशय सुकर असलेला प्रवास आज सकाळी मात्र आज आपल्या पालकाने सकाळी उठल्यापासून सुरुवात केल्या लक्षात घ्या सगळ्या गाठी घेतल्या आणि तिथं ठरलं आणि साहेबांना आपलं आंदोलन मान्य अर्थमंत्री महोदयाच्या समोर बसून कॅबिनेट मध्येच करावं लागलं तिथे त्यांनी आंदोलन कदाचित करण्याची भूमिका घेतली नसती आणि आपल्याला पूर्ण कष्ट या ठिकाणी वायाला गेले असते आपला पालक आपल्याला पूर्ण न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आला आहे आणि आनंदी तुम्ही सुद्धा झाला हे तुम्हाला येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत दिसणार आहे येणारी मंत्रिमंडळाची बैठक अत्यंत महत्वपूर्ण असणार आहे आणि या बैठकीत हा आपला प्रस्ताव दाखल करण्यासाठी आज योग्य ठिकाणी गेला योग्य आहे त्याच्यामुळे येणार आणि येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राहणार यासाठी माननीय मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आणि आपले पालक विशेषतः कौतुका देवी दुर्गेच की आपल्या चालक म्हणजे सचिव आपल्यासाठी खूप आग्रह होता शिक्षण मिळायला कधीच सचिव व्हायला नाही वेगवेगळे दिवस आहे म्हणजे पूर्ण वाट लावणार आली पण या ताई साहेबांचा खरंच सचिव महोदयांचा आग्रह होता यांना मागास शंभर टक्के मिळायला पाहिजे दिवस थांबली कशी एखादी सचिव सेवकाला सांगते हा कागद तिकडे नाही तिथला कागद इकडे स्वतः सचिव महोदया तुमच्यासाठी पळत होते आज आजपर्यंत मी स्वतः तरी नाही पाहिले सचिव महोदयांचं कौतुक आणि आपल्या मालकांचा पालकांचं कौतुक खरंच आपण केलंच पाहिजे कुठेतरी आम्हाला नरेश मंत्री मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर अरे साहेब आले बोलले काही झालं की नाही पण काही कधी येणार आता की मंत्रिमंडळ बैठक चालू असताना दोन तीन आमदार मिळते आम्हाला आपला असं डॉल काहीतरी मरत अस कोणी कोणाचं मरत कुठंतरी हा लागती हे घरच आलेलं आहे <laughs> आणि ते कुठेतरी डिस्टर्ब झाला तो विषय आत्यात काय असू अस पण पालकांनी भूमिका सोडलेली नव्हती ते त्याच्या भूमिकेवर थांबत होते त्याचं आंदोलन चालू असताना तिथे आणि प्रतिनिधी गेलेले परंतु गे ज्या वेळेस आपला पालक जीव त्यावेळेस त्यांनी प्रतिनिधीशी बोलण्यास टाळलं आणि त्यांनी सांगितलंय की आता आता काळजी करायचं कारण नाही आपल्या शिक्षकाला आपण न्याय देणार आहोत फक्त एवढंच आहे की येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत आपल्याला थां थांबवणार नाही त्याच्यामुळे येणारी मंत्रिमंडळाची बैठक आणि या बैठकीत येणारा आपला विषय झालेला आहे आता आपण म्हणाल याच्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक आहे का तर दूर होणार की शेवटची यामुळे सांगतो आता सा आला पाहिजे तुम्ही आला म्हणून आपले पाहले तुम्ही आलात म्हणून आपले पाहले पाहिजे पाडता केला आणि त्या नाराहीत आपले पालक जिंकले अशा अनेक गोष्टी आहेत सगळ्याच गोष्टी सांगू शकत नाही परंतु मी तुमचे मनापासून आभार मानतो की पूर्ण वेळ पूर्ण त्या होणार आपण थांबणार कोणी म्हणत असेल तुमच्यातला जिंकलं नाही तर खरं सांगतो तुम्ही खूप मोठी नारे जिंकलेली आहे कारण तुमचा पालक तुमच्यासाठी लढलेला आहे कधी पालक झाला नाही ना महाविकास आघाडीचं सरकार होतं आमच्या समोर आमच्या पालकाला काय केलं आम्ही राहूल इतक्या अपमानित केलं होतं की त्याच्यानंतर पुन्हा आयुष्यच नाही आले कधी स्वतःला काय मार्गाचं देणार यांच्यासाठी काही देणार नाही आपण विषय घेण्याची भूमिका पालकांनी घेतली नाही या पालकाला तो त्रास झाला पालक जगमागला नाही पालक थांबवला की मला शिक्षकाला द्यायचं आहे कारण ही शिक्षक आहे जी वाढीसाठी राज्यामध्ये भर घालणारी आहे हे पालकाला माहिती आहे पालकांची ठाम भूमिका आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आंदोलनाच्या संदर्भात पुढे आली आपल्याला आहे येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत होणारच अशी पालकांनी गोळी दिली आहे आणि हा ग्रोप तुमच्यापर्यंत पोहोचण्या भेट देत होता यासाठी आमचा हा महिला चालूच राहील जोपर्यंत पर शासनात नाही तोपर्यंत शिक्षक समन्वय खडा <m> मला <m>